A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले बस स्थानकाचे सुशोभीकरण व श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव. अकोले बस स्थानकाला श्री छत्रपती शिवाजी महाराज बस स्थानक असे नाव दिले आहे व राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार आहे. अकोले विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या कार्यामुळे हा उपक्रम संपूर्ण राज्यासाठी आदर्श ठरला आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, जे परिवहन खात्याचे मंत्री आहेत, त्यांनी या स्थानकाच्या सुशोभीकरणासाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला. अकोले बस स्थानकाला शिवाजी महाराजांचे नाव देण्यात आले असल्याने राज्यात प्रथमच असा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. या नव्या नावामुळे अकोले बस स्थानकाच्या कार्यक्षमतेत वाढ झाली आहे. तसेच या ठिकाणाची ओळख एक प्रेरणादायी व्यवस्थापन म्हणून झाली आहे. अकोले तालुक्यातील कळसुबाई पर्वत रांगेत वसलेल्या या बस स्थानकाचे सुशोभीकरण केल्यामुळे प्रवासी वर्गात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. डॉक्टर लहामटे यांनी या बस स्थानकात सर्व आवश्यक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. या ठिकाणावर भेट देणाऱ्यांना आता एक आदर्श अनुभव मिळतो, जो अकोले तालुक्याच्या वैभवात भर घालणारा ठरतो. आमदार लहामटे यांनी सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अकोले महसूल, अकोले बाजारतळ आणि जिल्हा उपरुग्णालयासारख्या अनेक विकास कामांचे उद्घाटन केले. या कार्यामुळे ते कार्यसम्राट आमदार म्हणून ओळखले जात आहेत. अकोले बस स्थानकाला श्री शिवाजी महाराजांचे नाव देण्यात आल्यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत आहे. या ठिकाणाचा बदल अकोले तालुक्याच्या विकासाला नवी दिशा देत आहे, ज्यामुळे अकोले बस स्थानकाला एक नवे परिवर्तन मिळाले आहे. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या नेतृत्वात झालेल्या या कार्यामुळे प्रवासी वर्गात आनंद आणि अभिमानाचे वातावरण निर्माण झाले आहे. तथापि श्री शब्दाचा अभाव हा मुद्दा तितकाच महत्त्वाचा ठरतो. आमदार लहामटे यांची दखल याबाबतीत होणार का, हे आता पाहण्यासारखे आहे. डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावर.